केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार नमिताताई मुंदडा मुंबईला असतील तर मंत्रालयात जाऊन कोणत्या ना कोणत्या मंत्र्याकडे मतदारसंघातील सार्वजनिक प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करताना आपण नेहमीच पाहतो. अंबेजोगाईत आल्यानंतर सार्वजनिक कामातून थोडी उसंत मिळाल्यानंतर आज त्यांनी अंबाजोगाई नगरपरिषदेच्या वतीने सर्वे नंबर सतरामध्ये विविध प्रकल्पांतर्गत टाकाऊपासून टिकाऊ बनवण्याच्या प्रकल्पाची पाहणी केली. सर्वात महत्त्वाचे म्हणजे इतर नगरपरिषदेच्या डम्पिंग ग्राउंडमध्ये व अंबाजोगाई नगरपरिषदेच्या डम्पिंग ग्राउंडमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. नगरपरिषदेच्या वतीने घनवन वृक्ष लागवड करून एखाद्या अभयारण्यासारखे वातावरण या ठिकाणी निर्मिती करण्यात आले आहे. स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे व त्यांचे सहकारी या कामात यशस्वी झाले असेच म्हणावे लागेल. आमदार नमिताताई मुंदडांनी सदरील प्रकल्पाची पाहणी केल्यानंतर समाधान व्यक्त केल्याचे समजते. स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे यांची अंबेजोगाईहून इतरत्र बदली झाली होती, मात्र खास आग्रहास्तव त्यांची बदली रद्द झाली. आता स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे यांनी कोरोना काळात अनेक जणांचा ज्या ठिकाणी अंत्यविधी करण्यात आला त्या ठिकाणी शवदाहिनीही बसवली. त्या परिसरात खुली जागा खडकाळ रान होते, मात्र स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे यांनी मेहनत करून खडकाळ जमिनीत माती टाकून खड्डे केले व आता त्या जागेत वृक्षारोपण करण्यात येणार आहे. त्यासाठी खड्डेही खोदण्यात आले. त्याचीही पाहणी आमदार नमिताताई मुंदडा यांनी पाहणी करून स्वच्छता विभागामार्फत सुरू असलेल्या कामाबद्दल समाधान व्यक्त केल्याचे समजते. अंबाजोगाई शहराच्या मुख्य रस्त्याची शोभा वाढवण्यासाठी यशवंतराव चव्हाण चौक ते संत भगवान बाबा चौकापर्यंत रस्त्याच्या दुतर्फा प्रत्येक व्यापाऱ्यांनी आपल्या दुकानासमोर एक झाड जगवले आणि त्याला वसुंधरा सेवा प्रतिष्ठान व नगर परिषदेने सहकार्य केल्यास अंबाजोगाई शहरांच्या सौंदर्यात नक्कीच भर पडेल. यासाठी दोन्हीही संस्था व त्याच्या प्रमुखांनी पुढाकार घेणे आवश्यक आहे, एवढे मात्र नक्की. आमदार नमिताताई मुंदडा यांच्यासोबत नगर परिषदेच्या प्रशासक तथा सी ओ प्रियंका टोंगे मॅडम, स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे, भाजपाचे शहराध्यक्ष संजय गंभीरे, केज विधानसभा भाजपाचे अध्यक्ष ॲडव्होकेट शरद इंगळे, गोपाळ मस्के आदी प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.